आणि संत मुक्ताई या दैवी मुलांनी महाराष्ट्रात भागवत धर्माचा पाया रचला पण हा प्रवास सोपा नव्हता संत ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी विठ्ठल पंतांनी संन्यास धर्माचा स्वीकार केला परंतु ज्ञानोबांची माता रुक्मिणी देवी यांच्या अथक तपश्चर्यामुळे ते परत आले त्यानंतर या चार दिव्य भावंडांचा जन्म झाला परंतु समाजातील धर्माचे ठेकेदार यांचे महत्व समजून न घेता या दिव्य मुलांना संन्याशाची पोर म्हणून हिणवू लागली शिक्षणाचा अधिकार मिळावा म्हणून रुक्मिणी आई आणि विठ्ठल पंतांनी देहत्याग केला ज्ञानेश्वरांनी निवृत्तीनाथ्यांच्या आज्ञेमुळे ग्रंथराज ज्ञानेश्वरीची रचना केली आणि एक दिवस निरोप आला गावातल्या पुरोहितांनी भडकवल्यामुळे या लहानग्या मुलांना शिक्षा करायला स्वतः चांगदेव वाघावर बसून आळंदीत प्रवेश करत आहेत <कैं>, नाथांकडे केवळ पाहिलं आणि आळंदीकरांना दिसलं की धडाधडा करत या चौघा भावंडांना घेऊन एक मातीची भिंत चालली आहे अहंकाराने नटलेल्या त्या चौदाशे वर्षाच्या यतीला भेटायला एकीकडे अभिनिवेश आणि दारुण अहंकाराची सजीव मूर्ती चांगदेव आणि दुसरीकडे प्रेमाने भरलेली सज्जनांना आसरा देणारी ही भावंड वाघावर बसलेल्या चांगदेवाने तो मातीचा ढी या लहान चालवलेला पाहिला आणि त्याच्या शरीरावरची अहंकाराची फुट गळून पडलेली त्याने हातातला सर्प फेकून दिला वाघावरून खाली उतरला आणि धावत धावत त्याने या चारही भावंडांना साष्टांग नमस्कार घातला मला क्षमा करा केवळ वर सजीवांवरती अधिकार चालवून मी स्वतःला योगीराज समजत होतो परंतु अचेतन मातीच्या भिंतीवर देखील तुमचा अधिकार चालतो पंचमहाभूतांना सहज दास करू शकता तुम्ही परंतु तुम्ही त्यांच्याशी मैत्र चढवलंय धन्य आहात तुम्ही व्यर्थ आहे माझं चौदाशे वर्षांचं आयुष्य व्यर्थ माझी योगसाधना व्यर्थ माझा अहंकार मला तुमचा शिष्य करून घ्या योग्य मार्ग दाखवा चांगले महाराज तुम्ही व्यर्थ म्हणत आहात परंतु साधना तपस्या कधीही व्यर्थ नसतात त्या तुम्हाला इथेवर घेऊन आल्यात आम्ही कोणाचे गुरू नाही आम्ही केवळ संत निवृत्तीनाथांचे शिष्य आहोत पंच महाभूतांवर प्रभुत्व मिळवणे हे अंतिम ध्येय नाही तर आज्ञाशी विकत होणे सर्वांमध्ये ईश्वर आहे हे जाणणे हेच अंतिम साध्य आहे म्हणून महाराज स्वतःला दोष देऊ नका या क्षणापासून आपण सर्व मिळून त्या भगवंताला शरण जाऊया अहंकाराचा त्याग झाला की भगवंताची प्राप्ती होते चला आपण सुद्धा आमच्या समवेत या प्रवासाला चला मुक्ते हा तुझ्या मुठीत घालतो शिष्य म्हणून त्याला सांभाळशील हो दादा जशी आज्ञा आणि चौदाशे वर्षांचा तो साधू ज्ञानेश्वरांच्या कृपेने लहानग्या संत मुक्ताईचा शिष्य झाला वरवर वर, वर सगळं छान चाललं असलं तरी मुक्ता ज्ञान देवावर लक्ष ठेवून होते तिला जाणवत होत कि आता तो कमालीचा शांत झाला आहे एक वेगळीच कृतकृत्यता त्याच्या चेहऱ्यावर लागलेली आहे तो आपल्या सगळ्यांमध्ये असतो खरा पण त्याचे डोळे आता पैल लागलेले असतात आणि अचानक एके दिवशी ज्ञानेश्वरांनी निवृत्तीनाथांकडे संजीवन समाधी घ्यायची परवानगी मागितली आणि ज्ञानेश्वरांनी जीवित कारण पूर्ण केल्याचे जाणून निवृत्ती दादाने ती परवानगी दिली अखेर तो दिवस उजाडला संत ज्ञानेश्वरांना निरोप द्यायला अवघी संत मंडळी आळंदी गावात आली 我嘞，我要把你守着。 कोणत्या आल्या आले त्यांचा परीसा भाग त्यांचा सेना महाराज सुद्धा आले Yeah. you

मुक्ते अग शोक कसला करतेस तुझा हा ज्ञानादादा गेला नाही आणि तो कल्पांतापर्यंत कुठे जाणारही नाही तो असेल कल्याणमयी पांडुरंगाच्या पावन नामा माणसानं काळजापासून जपण्याच्या माणुसकीच्या संदेशात अहमता खंडून समता वर्तवण्याच्या भावनेत आणि रंजल्या गांजलेल्यांना मायेचा आधार देणाऱ्या विश्वबंधुत्वाच्या सेवाभावी महामंत्रात शरीर दृष्टीआड झालं तरी आत्मा अविनाशी आहे उपजे ते नाशे नाशे ते पुनरपी उपजे हे तो घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा जे निर्माण होत त्याचा नाश अटळ आहे पण परस्परांना सहाय्य करीत आपलेपणानं ओटाशी धरीत आणि दुःखितांचे अश्रू पुसत समाज मनाशी एकरूप होणारी माणसाच्या हृदयातली आत्मीयता अमर आहे तीच इतरांनाही विधायक कार्यासाठी खरी प्रेरक का आहे विश्वाला तारक आहे मानवजातीला उद्धारक आहे तोच मार्ग सर्वश्रेष्ठ प्रत्येकासाठी आदर्श सार्वत्रिक कल्याणाच्या विठ्ठलाच्या दिशेनं नेणारा चला येतो मी रामकृष्ण हर रामकृष्ण हरी माऊलींनी आळंदी ग्रामात संजीवन समाधी घेतली आपण या सातशे पन्नासाव्या संत ज्ञानेश्वरांच्या जयंती वर्षानिमित्त त्या ज्ञान सूर्याला वंदन करीत आहोत ज्यांनी अंधारमय अज्ञात रूपी रात्र फाडून अध्यात्माचा प्रभात उगविला संत ज्ञानेश्वरांनी समता भक्ती आणि ज्ञान याचा अखंड प्रवाह समाजाला दिला त्यांची भावार्थदीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी ही जणू वेद उपनिषदांचा सुलभ झरा ज्यातून सामान्य जनतेने धर्म आणि गीतेचा सहजपणे अनुभवला माधुर्यातून त्यांनी प्रेम करुणा आणि आत्मज्ञान यांचे अमृत लोकांच्या अंतकरणी ओतले आणि भागवत धर्माची पताका सगळ्या जगात प्रसिद्ध केली